नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज मी नागल्याचे पापड बनवलेले आहेत आणि भरपूर ऊन आहे, बघू शकते माझ्या पाठीमागे भरपूर ऊन आहे. आणि आज माझा पापडांचा पहिलाच दिवस आहे, आज म्हणजे सीझन सुरू व्हायला पहिलाच दिवस आहे. तर मी पापड बनवले, खूप छान पापड झालेले आहेत, मस्त एकच नंबर पापड झालेले आहेत. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, छान पापड झालेले आहेत मस्त, एकच नंबर कलर पण आलेला आहे बघा. आणि आपण मागच्या वर्षी बनवले होते त्यावेळेस ह्या रॅकला जाळी होती लावलेली, मी ती सेनेटची होती लावलेली. आणि आता ही तारची जाळी आणलेली बघा यावर्षी, कारण या जाळीमुळे पटकन पापड असे सुकवतात मस्त. आणि शेडनेटमुळे काय व्हायचं, पापड लवकर सुकवायचे नाही थंड असल्यामुळे. तर आता या जाळीमुळे पटकन सुकवतील पापड. तर बघा छान कलर पण मस्त आलेला आहे. तर बघा मी अशा तीन रॅकला जाळी लावून घेतलेली आहे आणि आता हा चौथा रॅक इकडे ठेवलेला आहे. आता याला जाळी अजून बाकी आहे. तर मी तुम्हाला दाखवते, इकडे पापड चालू आहेत आपले मस्त. भरपूर जणांचे मला मेसेज पण आलेत की ताई पापड कधी सुरू करणार आहात तुम्ही. तर बघा मी इकडे दाखवते तुम्हाला, इकडे चूल, तर याच्यामध्ये खाली पीठ आहे झाकलेलं बघा, एकच नंबर कलर पण आलेला आहे मस्त. आणि इकडे दिनेश पापड दाबतोय, आईन ते पण लाट्या करत आहेत. आणि आमचा गोल्डी बघा इकडे मस्त उभा आहे. तर इकडे बघा खाटवरती पण टाकलेले आहेत पापड, छान झालेले आहेत मस्त आजचे पापड. आणि इकडे आहे आपलं फार्म हाऊस. भरपूर दिवसापासून मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवलेलं नव्हतं, कारण मी गावात गेले होते राहायला. आमच्या गावात पण घर आहे, तर गावातल्या घरी गेलो होतो आम्ही राहायला चार महिने पावसामध्ये. पावसाळ्यात गावात राहतो आणि हिवाळा आणि उन्हाळ्यात मग आम्ही शेतात येतो राहायला.
तर बघा फार्म हाऊसवर झाडं किती खूप मोठे मोठे झालेत मस्त. मस्त फुलं पण आलेत जास्वंदीचे छान. बघू शकतो तुम्ही या झाडाला पण मस्त फुलं आलेली आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.